शुक्राचार्य जिवंत होणार नाही. मग त्यावेळेला त्या देव यांनी सांगितलं, बाबा एक काम करा, तुमच्याजवळ असणारा जो संजीवनी म्हणायचा मंत्र आहे का नाही, कचाला पोटामध्येच शिकवा. किती कौतुकाची गोष्ट आहे. म्हणजे आई सुद्धा बरं का लेकराला पोटामध्ये सुद्धा संस्कार घडवू शकते. आपण कथा कीर्तनामध्ये श्रवण केलेलं आहे. सहा महिन्याचा कालावधी झाल्याच्या नंतर ज्ञानेश्वरी असेल, हरिपाठ असेल, शिवलीलामृत असेल, हे ग्रंथ वाचणे म्हणजे कशा करता माहिती का? हे वाचत असताना त्या गर्भाला सुद्धा ते असणारे ते ऐकू जातात. जसे सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला आणि उद्धवा लाधला कृष्ण दाता. म्हणून काय केलं, संजीवनी मंत्र शिकवण्याकरता कचाला गर्भाशयामध्येच तो मंत्र असणारा शिकवण्याकरता सुरुवात केली. मंत्र शिकला आणि मंत्र शिकल्याच्या नंतर तो कच पोट फाडून बाहेर आला. कच जिवंत, पण शुक्राचार्य मात्र मरण पावले. देव यांनी सांगितलं, कचा तुला जे तुझे प्राण वाचवण्याकरता माझ्या वडिलांनी तुला संजीवनी मंत्र शिकवला, आता एक काम कर, माझ्या वडिलांना जिवंत करण्याकरता तू काय कर, संजीवनी मंत्र म्हण आणि माझ्या वडिलाला जिवंत कर. परत कशानं काय केलं, संजीवनी मंत्र म्हटला आणि मंत्र म्हटल्याच्या नंतर शुक्राचार्यांना जिवंत केलं. शुक्राचार्याला जिवंत केल्याच्या नंतर मग मात्र त्या कचानं सांगितलं, महाराज मी आता तुमच्या आश्रमामध्ये राहू शकत नाही. त्याचं कारण एक आहे, इथं राहिल्यामुळं काय होतं, सारखं मला दैत्य लोक ठार करून टाकतात आणि तुम्ही असणारे मला जिवंत करता. आणि दुसरे कारण असं होतं, तो बृहस्पतीचा असणारा मुलगा कच इथं आला होता कशा करता, त्याचं फक्त एकच कारण होतं, फक्त त्याला संजीवनी म्हणायचा मंत्र शिकायचा होता, त्याचं काम झालं आता, म्हणून तो निघाला. निघत असताना देवयानी रस्त्यामध्ये आली आणि देवयानीनं सांगितलं, कचा तू आता जाऊ नको, खरं सांगू तुला तीन वेळेला जर वाचवला असेल त्याचं कारण एकमेव आहे, फक्त माझ्यामुळं तू असणारा तू वाचलास. त्याचं कारण एक आहे, माझं असणारं कचा तुझ्यावर प्रेम आहे आणि तू मात्र इथून जाऊ नको, माझी इच्छा अशी आहे की तू मात्र विवाह माझ्यासोबत असणारा करावा. त्या कच्याचे शब्द किती गोड आहेत ऐका. त्यावेळेस त्या कच्यानं सांगितलं, देवयानी खरं सांगू, माझे गुरु जर कोण असतील तर माझे गुरु आहेत शुक्राचार्य. माझे गुरु जर शुक्राचार्य असतील तर गुरु म्हणजे वडिलासारखे असतात, आणि गुरु जर वडिलासारखे असतील तर मग वडिलासारखे असणारे गुरु आहेत, आणि त्यांची असणारी तू कन्या म्हणजे माझ्या ठिकाणी असणारी तू बहीणच आहेस. मग मी बहिणीच्या स्वरूपामध्ये कसा विवाह करू शकतो? आणि दुसरी एक गोष्ट सांगतो, हे तरी नातं मानलेलं आहे आपल्या दोघाचं, बहीण आणि भावाचं, पण खरं सांगू का, तुझा जन्म जर कुणाच्या पोटी झाला असेल आणि कुणापासून झाला असेल तर तुझा जन्म शुक्राचार्याच्या पोटामधून झालेला आहे, म्हणजे त्यांच्यापासून तुझा जन्म झालेला आहे गर्भाधानाच्या स्वरूपामध्ये. पण खरं सांगतो, तुझाही जन्म शुक्राचार्याच्या पोटामधूनच झाला आणि माझा सुद्धा जन्म शुक्राचार्याच्या पोटामधूनच झाला. आता खरं सांगू, मानलेले बहीण भाऊ तर आपण होतोच गुरुच्या बाबतीमध्ये, गुरु बहीण, पण या बाबतीमध्ये आता खरं सांगतो, आता खरे आपण बहीण भाऊ आहेत. त्यावेळेला त्या देवयानीला राग आला आणि रागाच्या भरामध्ये देवयानीनं कचाला असणारा तो शाप देऊन टाकला. कचा, इथं षडयंत्र करून कपट करून तू माझ्या वडिलाकडून असणारी विद्या शिकलीस, पण लक्षात ठेव, ही विद्या तुझी मात्र सफल होणार नाही. शाप देऊन टाकला. तुझ्या बाबतीमध्ये ही विद्या मात्र सफल होणार नाही. तू इथून पुढल्या कालावधीमध्ये मरण पावलेल्या माणसाला जर जिवंत करायचं म्हटलं तर तुझ्या हातानं मात्र माणूस जिवंतच होणार नाही. शाप देऊन टाकला. कचाला सुद्धा राग आला आणि रागाच्या भरामध्ये कचानं शुक्राचार्याची असणारी जी मुलगी आहे देवयानी, हिला सुद्धा शाप देऊन टाकला. देवयानी ऐक, माझा कुठलाही गुन्हा नसताना तू मला शाप दिलास. तू ब्राह्मणाची मुलगी असून सुद्धा तुझ्यासोबत सुद्धा <coughs> कुणी ब्राह्मणाचा व्यक्ती मात्र लग्न करणार नाही, कारण ही देवयानी ब्राह्मणाची कन्या आहे. तुझ्यासोबत सुद्धा विवाह करत असताना कुठलाही ब्राह्मण कुमार लग्न करणार नाही. तुझ्यासोबत विवाह होत असताना एक क्षत्रिय राजा लग्न करील. एकमेकाला दोघांनी शाप दिला. शाप दिल्याच्या नंतर कच असणारा देवलोकाकडे असणारा निघून गेला. त्यानं स्वतःहून मंत्र तो आपल्या वडिलांना शिकवला. लक्ष करा, ज्ञानाच्या बाबतीमध्ये कधी कधी वडील श्रेष्ठ असतात तर वडिलापेक्षा कधी कधी मुलगा सुद्धा श्रेष्ठ असतो. म्हणजे कधी वडिलांचं शिक्षण झालेलं नसेल तर पण मुलाचं मात्र शिक्षण वडिलापेक्षा सुद्धा जास्त असतं. इथं बृहस्पतीला संजीवनी मंत्र जर कुणा शिकवला असेल तर बृहस्पतीनं या ठिकाणी कचाला शिकवला नाही, पण कचानं मात्र बृहस्पतीला असणारा तो मंत्र शिकवला. मग तिथून पुढल्या कालावधीमध्ये जेवढे युद्ध झाले का नाही, देवता मंडळीकडला जर कुठला जरी देव मरण पावला, यांना जिवंत करण्याची शक्ती जर कुणाजवळ असेल तर बृहस्पतीजवळ, म्हणजे तो मंत्र असल्यामुळं. आणि दैत्य लोकांमधला कोणी जरी दैत्य मरण पावला तर यांना उठवण्याचं कार्य जर कोण करत असेल तर उठवण्याचं कार्य करत होते शुक्राचार्य महाराज. अशा स्वरूपामध्ये एकमेकाला शाप दिल्याच्या नंतर कच असणारा निघून गेला आणि कालांतरानं एक दिवस ही देवयानी आपल्या सख्या सहेलींच्या सोबत, मैत्रिणीच्या सोबत अरण्यामध्ये असणारी निघून गेली. अरण्यामध्ये निघून गेल्याच्या नंतर सहज स्वरूपामध्ये एक असणारं सरोवराच्या बाबतीमध्ये म्हणा, एखाद्या तळ्याच्या बाबतीमध्ये म्हणा, स्नान करण्याकरता वृषपर्व्याची कन्या शर्मिष्ठा आणि ही शुक्राचार्याची मुलगी देवयानी असंख्य महिलांच्या सोबत असणाऱ्या आणि मैत्रिणीच्या सोबत अरण्यामध्ये असणाऱ्या फिरण्याकरता गेल्या. गेल्याच्या नंतर एका सरोवराच्या ठिकाणी म्हणा किंवा तळ्याच्या ठिकाणी म्हणा स्नान केलं. स्नान केल्याच्या नंतर वस्त्र बदलत असताना अचानकपणे जे काठावर असणारे जे काही वस्त्र ठेवलेले होते ते वस्त्र ठेवत असताना आणि स्नान झाल्याच्या नंतर ते वस्त्र घेत असताना चुकून मात्र आपले वस्त्र घेण्याच्या ऐवजी दुसऱ्याचे वस्त्र घेण्यामध्ये आले. शर्मिष्ठा आणि देवयानी यांच्या दोघीच्या मध्ये असणारा वादविवाद असणारा सुरुवात झाला. शर्मिष्ठा असणारी ही वृषपर्व्याची कन्या आहे, म्हणजे एका राजाची मुलगी आहे शर्मिष्ठा. आणि देवयानी ही जी मुलगी आहे ती ब्राह्मणाची कन्या आहे, शुक्राचार्याची मुलगी आहे. त्यावेळेला बोलत बोलत त्या दोघी कन्येचं असणारं भांडण लागण्याकरता सुरुवात झाली. शर्मिष्ठा राजाची मुलगी होती, त्या राजाच्या मुलीनं बोलण्याकरता सुरुवात केली, अगं भिकारणीची मुलगी आहेस तू. म्हणजे लक्षात घ्या बरं का, हे ब्राह्मण राजाच्या ठिकाणी पुरोहित्य करतात आणि दिलेल्या दान दक्षिणेवर असणारं जीवन जगतात. शर्मिष्ठेनं सांगितलं, तुम्ही आमच्या इथं पुरोहित्य काम करता, देवपूजेचं काम करता, आमचे वडील जे तुम्हाला धनधान्य देतात त्याच्यावर तुमचा असणारा विवाह, म्हणजे या ठिकाणी असणारं जे जीवन आहे तुमचं व्यवहाराच्या बाबतीमध्ये हे व्यवहार असणारा त्या ठिकाणी चालतो. त्यावेळेला देवयानीला सुद्धा असणारा राग आला. देवयानीनं बोलण्याकरता सुरुवात केली, माझे जर वडील तुमच्या राज्याच्या बाबतीमध्ये जर इथं जर नाहीच थांबले तर तुमचं राज्य सुद्धा इथं शिल्लक राहणार नाही. कारण शुक्राचार्य महाराज मरण पावलेल्या माणसाला सुद्धा जिवंत करत होते, इतका महिमा त्यांचा असणारा होता. दोघींचा असणारा वाद वाढला ना, वाद वाढल्याच्या नंतर भांडण लागलं ना, भांडण लागल्याच्या नंतर तिथे एक विहीर होती. भांडण लागल्याच्या नंतर वस्त्र ओढत असताना काय केलं त्या वृषपर्व्याच्या कन्येनं, त्या देवयानीला विहिरीमध्ये असणारं ढकलून दिलं. विहिरीमध्ये ढकलून दिल्याच्या नंतर तिला मात्र वर कोणी सुद्धा काढलं नाही. सगळ्या शर्मिष्ठेच्या मैत्रिणी घराकडे निघून आल्या आणि घराकडे निघून आल्याच्या नंतर देवयानी मात्र त्या विहिरीमध्ये पडलेली. कोणीतरी येईल मला वाचवील म्हणून वस्त्र कमी अंगावर होते आणि वस्त्र कमी असल्यामुळे विहिरीमध्ये असणारी ती देवयानी होती. तेवढ्याच वेळामध्ये एक ययाती म्हणायचा असणारा राजा त्या अरण्यामध्ये असताना तो आला आणि ही देवयानी आक्रोश करू लागली, रडू लागली. विहिरीच्या काठाच्या ठिकाणी राजा आला. आल्याच्या नंतर पाहत होतं काय, देवयानी विहिरीमध्ये आहे, अंगावर वस्त्र कमी आहे. राजानं काय केलं, आपल्या अंगावरचा वस्त्राचा काही भाग होता तो भाग देवयानीला असणारा तो देऊन टाकला. दिल्याच्या नंतर तिनं वस्त्र असणारे काही आपल्या अंगावर शरीर झाकण्याचा असणारा प्रयत्न केला. आता विहिरीच्या वर तिला घ्यायचं होतं, कसं घ्यावं म्हणून काय केलं, राजानं आपला स्वतःचा असणारा हात त्या विहिरीमध्ये असा खाली दिला. त्याच वेळेला खालून देवयानीनं बोलण्याकरता सुरुवात केली, महाराज आणखी माझा विवाह झाला नाही. विवाहामध्ये प्रसंग असा असतो, लग्न झाल्याच्या नंतर वडील काय करतात, आपल्या कन्येचा हात जो नवरदेव आहे, ज्याच्यासोबत विवाह झालेला आहे, त्यांच्या हातामध्ये काय करतात, हा हात देतात, ज्याला आपण कन्यादान वगैरे म्हणतो का नाही. तसं महाराज आतापर्यंतच्या कालावधीमध्ये माझा हात माझ्या वडिलांनी दुसऱ्याच्या हातामध्ये दिला नाही, मी अविवाहित आहे. म्हणजे जी कुमारिका आहे ती स्वतःहून हात दुसऱ्याच्या हातामध्ये कधी सुद्धा देत नाही. जुन्या काळामधली असणारी भूमिका. त्या देवयानीनं सांगितलं, महाराज आज म्हणजे या ठिकाणी माझ्यावर संकट मोठं आहे आणि मी तुमच्या आता हातामध्ये हात देत आहे, माझी एक विनंती आहे, आता माझा असताना तुम्ही हात मात्र सोडू नका, म्हणजे माझ्या स्वरूपामध्ये माझ्यासोबतच तुम्ही असणारा विवाह करा. ययातीनं सांगितलं, देवयानी मी एक राजा आहे, म्हणजे क्षत्रिय आहे, तू एक ब्राह्मणाची कन्या आहेस आणि तुझ्यासोबत माझा विवाह कसा शक्य आहे? सांगितलं तसं नाही महाराज, मला एक शाप आहे आणि तो कचानं दिलेला शाप आहे की माझ्यासोबत विवाह होत असताना ब्राह्मण कुमार माझ्यासोबत लग्न करणार नाही, तर एक क्षत्रिय असणारा राजाच लग्न करणार आहे. म्हणून कालांतरानं देवयानीच्या सोबत जर विवाह झाला असेल तर देवयानीच्या सोबत विवाह झाला तो म्हणजे या ठिकाणी ययाती असणाऱ्या राजाचा असणारा तो विवाह झाला. आणि ययाती राजाचा विवाह झाल्याच्या नंतर एक असणारा पण असा ठरलेला होता, ज्या ठिकाणी देवयानीचा विवाह होईल त्या ठिकाणी शर्मिष्ठा दाशीच्या स्वरूपामध्ये सेवा करेल. नवे नवे शर्मिष्ठाच्या असणाऱ्या ज्या काही मैत्रिणी आहेत त्या सुद्धा दाशीच्याच स्वरूपामध्ये असणाऱ्या तिची सेवा असणाऱ्या करतील. कालांतरानं त्या देवयानीच्या पोटी दोन असणारी मुलं जन्माला आली. आणि दोन मुलं जन्माला आल्याच्या नंतर, ए भैया चेंडू खेळू नको, ऐ चेंडू खेळू नको, तो शांत बस जरा. दोन मुलं हे देवयानीच्या स्वरूपामध्ये असणारी तिच्या पोटी दोन मुलं जन्माला आली. दुसरी जी असणारी वृषपर्व्याची कन्या आहे, त्या कन्येच्या बाबतीमध्ये तिच्या पोटी सुद्धा ययातीकडून सेवा करत असताना तीन मुलं त्या शर्मिष्ठेच्या ठिकाणी असणारे झाले. पण ही गोष्ट तोपर्यंत मात्र देवयानीला मात्र समजली नाही. ज्या दिवशी देवयानीला ही गोष्ट समजली त्या दिवशी देवयानी आपल्या शुक्राचार्य म्हणायच्या असणाऱ्या वडिलाकडे असणारे निघून गेले. शुक्राचार्यांना राग आला. रागाच्या भरामध्ये शुक्राचार्याने असणारा तो शाप देऊन टाकला. आणि शाप दिल्याच्या नंतर शाप तो असा होता की इथून पुढल्या कालावधीमध्ये तुम्ही वयोवृद्ध व्हाल, हा शाप दिलेला आहे. शाप दिल्याच्या नंतर मग मात्र त्या लेकराला थोडंसं शांत बसावं ते चेंडू खेळत असताना. ए तिकडं जाऊन चेंडू खेळतो, तिकडं घरी जाऊन खेळतो चेंडू, जा तिकडं. आणि ज्या वेळेला असताना तो शाप दिला, शाप दिल्याच्या नंतर सुंदर स्वरूपामध्ये ययातीने एक प्रश्न विचारला, महाराज तुम्ही मला शाप दिला, पण मी जर वयोवृद्ध झालो तर याच्यामध्ये तुमच्या सुद्धा कन्येचा असणारा नुकसानीचाच असणारा भाग आहे का? तुमची मुलगी एक नवयवन तरुणीच्या स्वरूपामध्ये असणारी आहे, मी एक आता वयोवृद्ध झालेलो आहे, याच्यामध्ये माझी एक विनंती आहे, माझ्यावर कृपा करा आणि काहीतरी असणारा उहशाप मला असणारा द्या. त्यावेळेला शुक्राचार्याने असणारा उहशाप दिला, राजा तुझं म्हातारपण तू एखाद्या वेळेस दुसऱ्याला देऊ शकतोस आणि दुसऱ्याचं तरुणपण तू घेऊ शकतोस. आता विचार करा, आपल्याला आपल्या घरची मंडळी काही देतील बरं का, शंभर रुपये खर्चाला देतील, पाचशे देतील, बंगला देतील, गाडी देतील, सगळं काही देतील, पण त्यांचं तरुणपण आपल्याला देतील का? तरुणपण देऊ शकत नाहीत बरं का. बरं आपले आता हे दात पडलेले, बरोबर आहे का नाही? आपलं शरीर हे असणारं जीर्ण झालेलं, कोण घेणार आहे आपलं शरीर? ययाती राजानं काय केलं? ययाती राजानं प्रत्येक मुलाला विचारण्याकरता सुरुवात केलं. देवयानीला दोन मुलं होते, त्यांना हात जोडून सांगितलं, अरे काय करा, माझं असणारं हे म्हातारपण तुम्ही घ्या आणि तुमचं असणारं तरुणपण मला द्या. त्या दोन मुलांनी सांगितलं, पिताजी अजिबात नाही. दुसरं